झालो होतो. 3 महिने 21 दिवस मी सजा काटली, पण आजच्या तारखेला 11 वर्ष.
धुळ्याचा जवान चंदू चव्हाण हा भारताची सीमारेषा पार करून पाकिस्तानात गेला होता. पण पाकिस्तानातून परत आल्यानंतर त्याला केंद्र सरकारने या राज्य सरकारने कुठलीही नोकरी दिली नाही.
मी चंदू चव्हाण 2016 मध्ये पाकिस्तानमध्ये कॅप्चर झालो होतो. 3 महिने 21 दिवस मी सजा काटली, पण आजच्या तारखेला 11 वर्ष देश सेवा करून मला कोणतीही पेन्शन नाही व सरकारी कोणताही जॉब नाही. यासाठी मला अधिकारीने 1950च्या ऍक्ट मध्ये चुकीच्या पद्धतीने मला पनिशमेंट दिल्या आणि त्या पनिशमेंटसाठी मी सांगतो की मानव अधिकारचं कुठेतरी व्हायोलेशन झालंय. 1950च्या ऍक्ट मध्ये ब्रिटिश लॉ, जो अंग्रेजांचा रूल आहे, कानून आहे, त्या ऍक्टच्या माध्यमाने मला जे पनिशमेंट दिल्यात त्याच्यामध्ये माझं हनन झालेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त आज तुम्हाला सांगू इच्छितो, एक पाकिस्तानाहून सीमा हैदर येते, तिला नागरिक बनवलं जातं, तिच्या देशामध्ये आपल्याला घरं बांधून देता आणि एका जवानाला अन्यायासोबत लढावं लागतंय. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस 78वा, तरी मला आज उपोषणाला न्यायासाठी लढावं लागतंय. माझं 15 महिन्याचं बाळ आणि माझी पत्नी आहे. आणि आज मी सांगतो की या 1950 ऍक्ट मध्ये एक समिती गठीत करा. राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी हस्तक्षेप घेऊन मोठ्या प्रमाणे या ऍक्टला चेंजिंग करायला पाहिजे. हे उपोषण माझं चालू राहणार आहे. असे जवान असंख्य शहीद आणि सुसाईड होऊन जातात या नावाने. 15 ते 20% जवान आज बी शहीद होऊन जातात असं नाव सांगितलं जातं, पण ते सुसाईड करता. याचं हनन होतं, मानवाधिकारचं व्हायोलेशन होतंय या ऍक्ट मध्ये. म्हणून अधिकारी चुकीचा दुरुपयोग करून पनिशमेंट देऊन सण आज आमच्यावर अन्याय करताय.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.